काय काय झालं की मग उद्धव ठाकरे अमुक तमुक. अरे, लाज वाटली पाहिजे तुम्हाला सत्ताधारी म्हणून मिरवायला. इथे मुंबई बुडते आहे आणि फडणवीस कुठे आहे? तर नांदेडला अमित शहा बरोबर राजकारण करायला. हा, अशोक चव्हाणांचे आमरसपुरी खा, आपलं अशोक चव्हाणांचे आमरसपुरी आणि ढोकला खायला. काल जाऊन बघा ना, मेनू फोटो आले आहेत.
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही जेव्हा 3.5 वर्षांचा उल्लेख करता त्यावेळेस त्यावेळेस ते 2005 पासूनचा उल्लेख करतात.
अहो सोडा हो. अहो, ते मागचं सोडा, मी 3.5 वर्षाचंच बोला. काय गरज आहे? 3.5 वर्ष पुरेशी आहेत मुंबई.
नाही.
आम्ही चुकलो असू ना असं म्हणताय, 3.5 वर्ष काय, एक वर्ष पुरेसं आहे नाले सफाई आणि कामं करायला. मेट्रोचं काम आम्ही केली काय?
नाही.
मेट्रोची कामं कोणी केली? मेट्रोची कामं आम्ही नाही केली. हे सगळे गुजरातचे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत तिकडे. आता सुद्धा मुंबईतून मुंबई महानगरपालिकेची तीन मोठी कॉन्ट्रॅक्ट 4,500 कोटीची अहमदाबादच्या ठेकेदारांना देण्यासाठी काही नियम बदलले जात आहेत, त्याचा खुलासा मी उद्या करेन.
नाही, पण राऊत साहेब, त्यात डिनो मोरियाची चौकशी होते.
मग ते तुम्ही बघा ना, मला कशाला विचारताय?
मी काय आदित्य ठाकरे निकटवर्तीय मानले जातात.
कोण दिनो मोरिया? मला माहित नाही, मला माहित नाही. तुम्ही जाऊन दिनो मोरियाला विचारा. मुंबई बुडते आहे ना, त्याच्यावर बोलतोय. तुम्हाला आम्ही भाजपवरती का प्रश्न केला का? तुम्ही जे वळवताय ना, बंद करा.
मिठीचा जो गाळ आहे
मग मिठी मारत बसा ना म्हणावं ना, मग उडी उडी मारा मिठी.
त्यावर सुद्धा चौकशी
मी महापालिकेवर एक तर बोलत नाही, मला माहिती आहे. मुंबई बुडाली म्हणून बोलतोय. काही गरज नाही आरोप.
कॉन्ट्रॅक्ट आपल्याला मालिका बघायला मिळते.
कसले आरोप प्रत्यारोप?
एका बाजूला उद्धव ठाकरे असं म्हणतात.
3.5 वर्ष सत्ता कोणाच्या ताब्यात आहे? बघा काय झालं का पंडित नेहरूचं नाव काढतात, महात्मा गांधी, मनमोहन सिंग. अरे 10 वर्ष तुमच्या हातात सत्ता आहे ना. 10.5 वर्ष नरेंद्र मोदीच्या हातात आणि मिस्टर अमित शहाच्या हातात सत्ता आहे. 3.5 वर्षापेक्षा जास्त काळ मुंबईची सत्ता कोणाकडे आहे? एकनाथ शिंदे, फडणवीसांकडे आहे ना. काय सांगताय तुम्ही उद्धव ठाकरे आणि शिवसेना? लाज वाटली पाहिजे तुम्हाला. जनतेला काल बुडवलं. मेट्रो मोठा गाजावाजा करून मेट्रो, बुलेट ट्रेन, अमुक तमुक, काल हजारो कोटी रुपये पाण्यात बुडाले जनतेचे.
नाही, पण तेच आशिष शेलार असं म्हणतात,
अरे आशिष शेलार कोण आहेत?
की त्यावेळेस आदित्य ठाकरे कुठे लंडनमध्ये थेम्सचं पाणी, कारण आम्ही नालेसफाईची प्रत्यक्ष.
बघा, कालच्या मेट्रोच्या कामामध्ये ह्या.